रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता? शहादा शहर परिसरातील रस्त्यांची चाळण. नऊ जुलै रोजी शहादा शहरात ढोल ताशासहित नागरिकांचे रास्ता रोको आंदोलन. शहादा तालुक्यातील लोणखेडा चार रस्ता मनोनी ते मिशन बंगला तसेच शहादा शहराला जोडणाऱ्या पुलाचे काम त्वरित व्हावे अशा विविध मागण्यांसाठी दिनांक नऊ जुलै रोजी शहादा शहरातील नागरिक ढोल ताशांच्या गजरात रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. यात मोठ्या संख्येने सर्वपक्षीय कार्यकर्ते, नागरिक, महिला, विद्यार्थी उपस्थित राहणार असल्याची माहिती शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी आज प्रांत अधिकारी यांना निवेदन सादर करून दिली आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा व महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांनी आतापर्यंत कुठलीही कारवाई केली नसून संबंधित विभागाने नागरिकांच्या निवेदनावर लेखी उत्तर दिलेले नाही. याबाबत जिल्हा प्रशासनाने गांभीर्याने विचार करून तात्पुरती स्वरूपात का असेना परंतु चाळण झालेल्या रस्त्यांची डागडुजी करून नागरिकांना सोयी पुरवणे गरजेचे असल्याचे देखील या निवेदनात अभिजित पाटील यांच्या मार्फत सांगितले आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज आम्ही सर्व शहादेकर नागरिक आणि विविध पक्षाचे सर्व पदाधिकारी मिळून लोणखेडा चौफुली ते मिशन बंगलापर्यंतचा जो रस्ता आहे त्याच्यासाठी दिनांक नऊ तारखेला आंदोलन करणार आहोत. त्याच्या संबंधीचं निवेदन माननीय प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे. या निवेदनाची प्रत आम्ही जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार जिल्हा, डी वाय एस पी साहेब, पोलीस निरीक्षक, सर्व संबंधित विभागांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. या रस्त्यासाठी अनेक वेळा मागच्या तीन चार वर्षापासून लोक आंदोलन करतायत, निवेदनं देत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदारी घ्यायला तयार नाही, M S R D C जबाबदारी घ्यायला तयार नाही आणि प्रशासन फक्त पत्रव्यवहार करून कुठेतरी थांबतोय. परंतु या परिसरातील नागरिकांना जो प्रचंड त्रास या गोष्टीचा आहे याच्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत. आंदोलनाचं स्वरूप खेत्या टाकीच्या नगरपालिकेच्या जवळ असलेली जी पाण्याची टाकी आहे तिथून पदयात्रा निघणार आणि ढोल ताशे वाजवत निघणार आणि लोणखेडा चौफुलीच्या पर्यंत आम्ही हे आमची पदयात्रा काढणार आहोत. या परिसरातील नागरिक, विद्यार्थी, महिला मोठ्या संख्येने याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. माझी सर्व शहादेकर परिसरातील नागरिकांना विनंती आहे, आपल्या शहादा शहर जे एक प्रकारे बेवारस झाल्यासारखं आपल्या सर्वांच्या मनामध्ये जी भावना आहे, जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही, दोंडाईच्या रस्त्यासाठी, सारंगखेडा पुलासाठी आपण सर्वजण उतरलो, तसंच या रस्त्यासाठी सगळं एकत्रित येऊन आपण प्रशासनाला जर जाब विचारला तरच आपले प्रश्न मार्गी लागतील अशी आमच्या सर्वांची भावना आहे. त्यामुळे दिनांक नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता आपण सर्वांनी खेत्या रस्ता चौफुलीच्या इथं आपण सगळ्यांनी जमायचं आहे.
लोणखेडा चौफुलीपर्यंत आपण जाणार आहोत आणि प्रसंगी प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही रास्ता रोको देखील करणार करून जेल भरो करण्याची आमची तयारी आहे. त्यामुळे प्रशासन आमच्या या निवेदनाची गांभीर्याने दखल घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च सर्व शहादेकर बंधूंना माझी विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने, हा आपल्या अस्मितेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या आंदोलनाला पाठबळ द्यावं आणि दिनांक नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावं ही सर्वांना हात जोडून सर्व आंदोलकांच्या वतीने विनंती. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.